अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. देवदर्शनासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आलेल्या कल्याण येथील मनोज मांजरेकर यांची 3 वर्षाची मुलगी नुविका प्रकाश मांजरेकर ही हरवल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. काही वेळाच्या शोधाशोधीनंतर ही मुलगी नृसिंहवाडी परिसरात सापडून तिला पालकांच्या ताब्यात सुखरूप देण्यात आलंय. प्रकाश मनोहर मांजरेकर वय 45, व्यवसाय शिक्षक आणि सौ राजेश्वरी प्रकाश मांजरेकर वय 39 हे कुटुंबीय आपल्या मुलीसह नृसिंहवाडीत देवदर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर ते पुढे सिद्रापूर येथील गणपती मंदिरात गेले. मुलगी नुविका हरवली. त्यांनी तात्काळ परिसरात शोधाशोध सुरू केली. या घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Baba Patel, police head constable Hakke, police constable Kharade, police मित्र शरद दिलीप सुतार यांनी तातडीनं शोधकार्य सुरू केलं. त्याचबरोबर देवस्थानचे विक्रांत पुजारी कर्मचारी अभिजित शिंदे यांनीही मदत केली. सामूहिक प्रयत्नांमुळे काही वेळातच हरवलेली मुलगी सापडली. मुलगी नुविका ही पूर्णपणे सुरक्षित असून तिला तिच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलंय. या प्रसंगी पोलिसांनी दाखवलेली तत्परता व दक्षता कौतुकास्पद ठरली आहे. पालकांनी पोलिसांचं व देवस्थान कर्मचाऱ्यांचं मनपूर्वक आभार मानले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.